आपण पाहतात केज शहरातील कानडी रोड स्थित सिद्धिविनायक गणेश मंदिर. खरं तर हे गणेश मंदिर गेली अनेक वर्षापासून या परिसरातील नागरिकांचं एक श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी गणेश विसर्जनाच्या दिवशी महाप्रसाद आयोजन केला जातो. हिंदू धर्मामध्ये वेगवेगळी श्रद्धास्थाने असली तरी काही लोकांची एक ठराविक श्रद्धास्थाने असतात. गणेश मंदिर अनेक आहेत, परंतु केज शहरातील कानडी रोड स्थित सिद्धिविनायक गणेश मंदिर हे या परिसरातील नागरिकांचं एक आपलं श्रद्धास्थान आहे. विशेष म्हणजे दरवर्षी हे नागरिक विसर्जनाच्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करतात. आपण बघत आहोत हेच ते खरे या भागातील जे सिद्धिविनायक गणेश मंडळाचे उपक्रम असतात किंवा विशेषतः शेवटच्या दिवशी जो महाप्रसाद केला जातो, जवळजवळ आम्ही गेली तीस वर्षापासून या ठिकाणी पाहत आलोत. ही मंडळी अगदी मोठ्या उत्साहानं या महाप्रसादाचं आयोजन करत असते. आज देखील हे आयोजन केलं होतं. विशेष म्हणजे शेकडो लोक या ठिकाणी महाप्रसाद घेतात आणि आजही जवळजवळ सकाळपासून अनेक लोकांनी या ठिकाणी महाप्रसादाचं सेवन केलेलं आहे. या ठिकाणी काही मान्यवर आहेत. माननीय श्रीहरी टांगसाळे हे आहेत. काय सांगाल साहेब, किती वर्षापासून या सिद्धिविनायक गणेश मंडळाचा हा महाप्रसाद म्हणा किंवा ही परंपरा चालू आहे?
एकोणीसशे ब्याऐंशीपासून प्रसाद चालू आहे त्याचा, महाप्रसादाचा.
एकोणीसशे ब्याऐंशीपासून.
ब्याऐंशीपासून.
अच्छा,
पहिला लहान प्रमाणात होता, आता मोठ्या प्रमाणात झालं.
हां,
तर हजार, बाराशे, पंधराशे, दीड हजार पर दीड हजारापर्यंत लोक, म्हणजे दीड लाखापर्यंत लोक घेऊ, हजारापर्यंत.
तुम्हाला सांगायची गरज पडत नाही, कारण सगळे लोकांना माहिती असतं की आज या ठिकाणी आपोआपच सगळे आपल्या महाप्रसादाला येतात.
हो.
आणखी काय सांगाल तुम्ही की म्हणजे हे कसं चालतं तुमचं सगळं हे महाप्रसादाचं आयोजन?
आम्ही जी मंदिर कमिटी इथली दहा बारा जण त्यांच्या मिळून निधी जमा करतो आणि त्यांच्या ह्याच्यातून करतो आणि लोक स्वयंपूर्तीनं आम्हाला बरेचसे लोक अजून आणून देतात दान, त्याच्यातूनही भागतं सगळं आम्ही.
अच्छा, बरं, अच्छा. आणखी कोण या ठिकाणी प्राध्यापक सुरेश कांबळे आहेत. काय सांगाल सर, तुमचाही इन्व्हॉल्वमेंट असते याच्यामध्ये, तर काय सांगाल या आयोजनाबद्दल?
सदरील महाप्रसादासाठी जे भाविक आहेत किंवा आमच्या भागातील नागरिक आहेत, या नागरिकांचा इतका मोठा सहभाग असतो की आमचा जो प्रसादासाठी येणारा खर्च आहे त्यातल्या पन्नास टक्क्याच्या वर त्यांचा वस्तू किंवा पैसे स्वरूपात निधी आमच्याकडे प्राप्त होतो. कुणालाही मा निधी मागितला जात नाही, स्वयंस्फूर्तीनं ते निधी आणून देतात आणि हा सदरील हा उत्सव आम्ही साजरा करतो.
अच्छा, आपण तर अशा प्रकारे सिद्धिविनायक गणेश मंडळाचे हे सगळे पदाधिकारी आहेत किंवा ज्याच्यामध्ये ज्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे असे सर्व हे मान्यवर आहेत. केज शहरातील विशेषतः कानडी रोड स्थित अक्षता जनरल स्टोअर आणि परिसरातील या भागामध्ये हे नागरिक मोठ्या प्रमाणात या उत्सवामध्ये सहभागी होतात. सोनी साहेब, किती दिवसापासून हा म्हणजे कार्यक्रम सुरू आहे?
कार्यक्रम चालू आहे. कमीत कमी नाही नाही ब्याऐंशी ब्याऐंशीच्या अगोदरपासून आहे.
एकोणीसशे बर.
कारण देशपांडे साहेब होते सुरुवातीला इथं, म्हणजे तुम्हाला सांगतो फक्त कढी लापसीन भातच होत होता.
हां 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 लापसीन भात व्हायचा.
हा, अगोदर सुरुवातीला तिथून सु- आता तर काय हे असं प्रकार चालतेत आता.
आणि आता काय होतात आता? बर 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 बर
चक्की आहे, चपाती आहे, वरण आहे, नुकती आहे, कधी आलटून पलटून असते नेहमी.
म्हणजे जुन्या आणि नव्या पिढीला जोडणारे तुम्ही आहात आणि खरं तर असं म्हणूया आपण नक्कीच.
हा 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 हा
तर हा बघा, मला हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा एकच उद्देश आहे की आपण बघतोय की लोकमान्य टिळकांनी देखील लोकांचं ऐक्य राहावं.
बरं.
शेवटी ईश्वरी श्रद्धा ही ज्याची त्याची आपापली आहे, त्या त्या ठिकाणी असते. कारण असे अनंख्य असंख्य अशी श्रद्धास्थाने हिंदू धर्मात आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला एक वेगळे पण पाहायला मिळतं ते हे की लोक एकत्र येतात, अन्नदान करतात. ही गोष्ट मानवी जीवनातील कल्याणासाठी निश्चित एक मोठी उपयुक्त अशी बाब म्हणावी लागेल. तर अशा प्रकारे हां,
एक विशेष आणखीन सांगायचंय की फक्त आम्ही दहा लोक आहेत तिथं मेंबर. दहा लोकांपैकी आम्ही कुणाला पट्टी मागत नाही तिथं. जो काही खर्च आहे ते आम्ही दहा जणच करतो.
अच्छा, हां, या सगळ्या गोष्टी आपण यासाठी जाणून घेतल्या पाहिजेत. बरीचशी गणेश मंडळ अशी आहेत की ते स्वयंस्फूर्तपणे स्वतःच्या म्हणजे काही निधीतून अशा प्रकारचे उपक्रम राबवतात. हे पायंडे असे पडले पाहिजेत जेणेकरून की बाकी जी गैरसमजूत होते काही बाबतीत समाजाची, ती सुद्धा दूर व्हायला यामुळे मदत होते. निश्चितच या सर्व मंडळीचं आपण अभिनंदन करूया.
आमच्याकडे आम्हाला.